मंडल आयोग लागू होत असताना नव्वदीच्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाट वाहतील असं इथली माणसं बोललेले आहेत. त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला. त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी, जीभ काय हसडताय, चालवा आमच्यावर. आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, चालवा गळ्यावर सुरी आमच्या, आम्ही तयार आहोत. मी आता विदाऊट पोलीस संरक्षणाशिवाय मी बीड जिल्ह्यात आहे, आता बीड शहरामध्ये प्रेस घेतोय. मी जीव तळ हातात घेतलाय, हक्क अधिकाराची भाषा बोलतोय. हे कोणीतरी बोललं पाहिजे. एकही माणूस इथं बोलायला तयार नाही. जीव गेला तरी चालेल, तुम्ही जीभ काय हसरताय, घ्या जीव आमचा. तुम्ही तसा प्रयत्न करूनही बघितलाय. माझा बळी जाणार असेल ओबीसीच्या आंदोलकाचा, मग माझ्यासारख्या अजून माझे बांधव असतील, मंगेश ससाने असतील किंवा वाघमारे असतील किंवा अजून कोणी असतील, तुम्ही घ्या जीव. आम्ही एकटेच फिरत आहोत, तुम्ही जीवच घेत आलाय ना आजपर्यंत. तुम्ही घोरपडे, अरे धनाजी घोरपडेचा जीव घेतलाय तुम्ही. तुम्ही छत्रपती शिवरायांना विरोध केलाय. आम्ही तर गावगाड्यातले बलुते आलुते आहात आहोत. आम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारी माणसं आहोत. घ्या जीव आमचा, चालेल, पण आम्ही हक्क अधिकाराची भाषा कुठंही थांबवणार नाही.
सर, तुमची ओबीसी आरक्षणाची तळ तळमळ दिसून येते, पण दुसरीकडे जर बघितलं धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळावं यासाठी किती वर्षाचा लढा आहे?
हा प्रश्न मला वारंवार विचारला जातोय, ओबीसी आंदोलनात फूट पाडण्यासाठी विचारला जातोय. ज्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये साडेतीन टक्के आरक्षण जो धनगर समाज घेतो, सगळ्यात मोठा हिस्सा धनगर समाजाचा आहे. विजय एन टी अब कड मधला क. आमची पोरं M P S C, U P S C नोकऱ्यामध्ये थोडंसं प्रतिनिधित्व मिळतंय, ते सोडून द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. धनगर समाज एकदा ओबीसी मधून बाजूला काढला की अख्खं आरक्षण आपल्या हातामध्ये येईल असं यांच्या मनामध्ये.
मग जी मागणी करतात एस टीच्या आरक्षणाची चुकीची आहे का?
अरे मागणी करतात ती चार पिढ्यांची लढाई आहे, तो वेगळा विषय आहे, पण आमचं आरक्षण सोडायचं असं तुमचं म्हणणं आहे का? धनगर समाजाचा, धनगर समाजातला बिलॉंग करणारा कार्यकर्ता म्हणून माझी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला विनंती आहे, आपलं ताटातलं आरक्षण टिकलं पाहिजे. बंधूनो, धनगराला बाजूला काढणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं आहे. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हिताचं संरक्षण, गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावण्याची ताकद ज्या धनगर समाजामध्ये आहे, ज्याची पॉकेटच्या पॉकेट बहुसंख्य लोकसंख्या आहे, त्या धनगर समाजाला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचा डाव या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या माणसांनी आखलाय. या फोडा आणि झोडा राजनीतीपासून तुम्ही सावध व्हा.
पण एस टीच्या आरक्षणाचं काय म्हणणं?
एसटीचे आरक्षण देणार आहे का? करा डिक्लेअर एका बाजूला.
करा डिक्लेअर, विचार करू आम्ही या गोष्टीचा. करा डिक्लेअर. गावगाड्यातलं विजय एन टी अ आणि ब च्या लढाईचं काय करायचं ते आम्ही ठरवू. आम्ही जर विजय एन टी मधले अबकडा असू तर अबकडाचा निश्चित विचार यामध्ये करावा लागेल.
पण तुम्ही तुम्ही एस टीच्या आरक्षणाची लढाई लढणार आहात?
अरे मी काय बोलतोय, घरच आपलं पाडलंय, आज रोजीचा विचार करायचा की नाही? घर पाडलं जातंय, डोंगराच्या पलीकडे तुम्हाला बंगला मिळणार आहे, बंगल्यावर विश्वास ठेवायचा? घर तुम्ही पाडायला चाललाय आमचं आजचं, आम्ही राहतोय ते, आणि तुम्ही आम्हाला बंगल्याची भाषा बोलताय. कुठला बंगला, कुणाचा बंगला, किती स्क्वेअर फूटचा, काय स्ट्रक्चर आहे त्याचं सांगताय तुम्ही? जरांगेला कळतंय हे? धनगर समाज त्या जातीच बघावं, त्या जातीच बघावं, धनगर ओबीसी मध्ये येत नाही. कुणी सांगितलं तुला? कर ना अभ्यास, सल्ला घे. धनगराला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचं, हा डाव आहे तुझा. मग म्हणता तुम्ही भाषा सटकली, मग तुम्ही खालच्या भाषेत बोलताय. अरे यांना कळतच नाही दुसरी भाषा, कुठल्या भाषेत बोलावं बरं?
माझा शेवटचा प्रश्न, नेमकं तुमचा आता एकोणतीस तारखेला मराठा समाज मुंबईकडे चाललाय, ओबीसी समाजाची काय दिशा असेल आणि आंदोलन कधीपासून कसं सुरू होईल?
हे बघा, आम्ही निश्चित महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा निघेल, पण आम्ही मुंबईमध्ये जाऊन ट्रॅफिक जाम करणार नाही आहोत, काउंटर आंदोलन देणार नाही आहोत. आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊ. आम आमचा पहिला टप्पा पूर्णही झालेला आहे. येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्ये आम्ही आंदोलनाची दिशा निश्चित करणार आहोत आणि गावगाड्यातल्या अठरा पगड जातीला बरोबर घेऊन व्यवस्थेला चॅलेंज करून नव्हे, आम्ही संविधान मानणारे आहोत. मंडल आयोग दिन ज्या दिवशी साजरा झाला महाराष्ट्रामध्ये सात ऑगस्टला, त्या दिवशी जरांगेनी ह्या मंडल आयोग कधी जा साजरा झाला, कुणी साजरा केला, का साजरा केला गेला त्यांना माहीत तर आहे का? जे आरक्षण मागायला निघालेत ना ते ते कुणी लागू केलं, त्या दिवशी हे काय करत होते? त्यामुळं हे आरक्षण मागणं वगैरे हा फारस आहे, आरक्षण संपवणं हा त्यांचा डाव आहे.